नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनी बलदवा नगरचा जो बोर्ड आहे, अ, स्वप्नपूर्ती अपार्टमेंटकडे, त्याच्या थोडंसं पुढच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याकडे, अ, नऊशे सत्तर स्क्वेअर फूटचा प्लॉट, वीस फुटाचा रोड आहे, समोर दिशा दक्षिण आहे, चार हजार दोनशे रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकता हे जे लोकेशन आहे ते एल आय सी कॉलनीचा जो चौक आहे त्या, अ, तिथलं लोकेशन आहे त्या भागामधलं. या ठिकाणी बघू शकते हे शनिदेव नवग्रहाचं जो मंदिर आहे एल आय सी कॉलनीमधलं, अ, त्या मंदिरापासून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. संपूर्ण लोकेशन, एक्झॅक्ट प्लॉटचं लोकेशन तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट प्लॉटपर्यंत कसं जायचं हे लक्षात येईल. आणि ज्यांना प्लॉटचा रेट संदर्भात अधिक माहिती, डॉक्युमेंट वगैरे पाहायचे असतील त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकताय, या ठिकाणी आपण आता एल आय सी कॉलनीमध्ये आलेलो आहोत. या भागामध्ये तुम्ही पाहताय रुद्रेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या बॅक साईडला सरळ जो जाणारा स्ट्रेट रोड आहे जो की स्वप्नपूर्ती अपार्टमेंटकडे जातो. बलदवा नगरचं लोकेशन आहे. बलदवा नगरच्या लोकेशनमध्ये आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. या ठिकाणी सोनी गार्डनचा चौक आहे, समोरच्या बाजूला बघू शकताय सोनी गार्डनचा चौक आहे. स्ट्रेट आता आपण अगदी समोर जाणार आहोत. मेन जो आपला रोड आहे, मेन जो रोड आहे तो नाईक चौक आहे. नाईक चौकापासून सहयोग कॉलनीची कमान आहे. शनी मंदिराच्या बाजूने देखील रोड आतमध्ये जातो याला. या ठिकाणापासून बायपास रोड देखील अगदी जवळ आहे. या बाजूला बघू शकता तुम्ही, नऊशे सत्तर स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे समोरच्या भागामध्ये बघताय. इथून आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला आपल्याकडे नऊशे सत्तर स्क्वेअर फुटाचा प्लॉट विक्रीसाठी आहे. दिशा दक्षिण आहे, वीस फुटाचा रोड आहे, चार हजार दोनशे रुपये स्क्वेअर फूट प्लॉटचा रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. लहान प्लॉट आहे त्यामुळे, अ, तुम्हाला या बाजूला बघू शकता. इथून आता आप-, आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बाजूला जे घर झालेलं आहे ते नऊशे सत्तर स्क्वेअर फुटामध्येच आहे. सेम ॲज it is तुम्हाला असं बांधकाम त्या ठिकाणी होऊ शकतं. या बाजूला बघता तुम्ही. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला भेटा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.